किरकिर माझ हे गा काकणाचा किन आवाज आजचा होता हसून पाही होती आज रात मन माझ हे किन आवाज जिचा होता हसून आज.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ CapCutवरती होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पण मुलं मुली आणि कपल्स या सर्वांसाठी सर्व हा व्हिडिओ बनवू शकतो. खूप छान व्हिडिओ झालेला आहे. आणि आजच्या व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जीप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जीप फाईल घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला जीप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर नाही करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आधी तुम्ही व्ही पी एन कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी आधीपासून कनेक्ट करून ठेवले. नंतर आता व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर आपले जे काही मेन कॅप capcut ॲप याला अशा प्रकारे ओपन करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून फोटोच्या सेक्शनमध्ये येऊन तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्या. जसे की इथून मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, ॲड ॲड नावावरती क्लिक करायचे खाली, तर त्यानंतर तुमचा फोटो अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. नंतर इथे जे काही रेशोचं ऑप्शन आहे इथे क्लिक करायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो तुम्ही सिलेक्ट करायचे, टिक करायचे आणि जो काही शेवटी व्हिडिओ आहे ब्लॅक स्क्रीनचा हा लोगोचा, तर सिम्पल याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाका, ठीक आहे. नंतर ॲड ॲडवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, नंतर दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे आणि जी फाईलमध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल ब्लॅक स्क्रीनमध्ये सिम्पल तो व्हिडिओ अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली या, या नावावरती क्लिक करायचे. नंतर हे साऊंड इथं येऊन लागेल, तर याच्यापुढे प्लसचं बटन आहे छोटंसं, तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे ते गाणं ॲड करून घ्या, ठीक आहे. नंतर आपला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून या फोटोला आपलं जे काही गाणं आहे जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. तर आपला आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, आजचा व्हिडिओ जवळपास चाळीस सेकंदाच्या आसपास होणार आहे, ठीक आहे. जर तुम्हाला तीस सेकंदाचा बनवायचा असेल तर तुम्ही तीस सेकंदापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथून पुढं कट करू शकता, ठीक आहे. तर मी एवढंच बनवणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फोटो, अ, गाण्याप्रमाणे शेवटीपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आणि मित्रांनो जर तुमचा फोटो छोटा असेल साईजमध्ये तर सिम्पली फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही झूम पण करू शकता, ठीक आहे. आता आपल्याला आपला जो काही हा फोटो आहे तर याला कट करायचे. आता फोटो कशा प्रकारे कट करायचे त्याआधी काय करायचं, आता जे काही आपले खालचे आयडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही बीट्स नावाच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि ॲटो जनरेटचे जे काही बटन आहे तर याला इथून अशा प्रकारे ऑन करून घ्या. त्यानंतर थोडेसे इथं थांबायचे, ठीक आहे. तर बघू शकता आता ॲटोमॅटिकली जे काही बीट होते तर हे जनरेट झालेले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही बीट जनरेट करून घ्या, नंतर टिक करा, ठीक आहे. आता आपले सर्व बीट जनरेट झालेले, पण आता आपल्याला जे काही आपले फोटो आहे तर हे बीटनुसार आपल्याला कट करायचे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि मी तुम्हाला काही सेकंड सांगणार आहे त्या सेकंदावरती यायचे आणि तिथं तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे, ठीक आहे. तिथं जो काही बीट असेल तर त्या बीटवरती येऊन तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचा आहे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे पुढे यायचे दोन सेकंदावरती, ठीक आहे. पहिल्यांदा तर तुम्ही या ठिकाणी यायचे दोन सेकंदावरती, ठीक आहे. इथं बघू शकता इथं खाली पिवळ्या कलरमध्ये बीट आहे आयडिओमध्ये, तर या दोन सेकंदाच्या बीटवरती यायचे, ठीक आहे, ठीक आहे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. नंतर आता पाच सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पाच सेकंदावरती यायचे या ठिकाणी आणि स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा सात सेकंदावरती यायचे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे सात सेकंदावरती येऊन नंतर स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून दहा सेकंदावरती यायचे या ठिकाणी, ठीक आहे, अशा प्रकारे आणि स्प्लिट करायचे. आणि त्यानंतर बारा सेकंदावरती यायचे या ठिकाणी स्प्लिट करायचे. त्यानंतर आता पंधरा सेकंदावरती यायचे, ठीक आहे, या सेक या ठिकाणी यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे आणि स्प्लिट करायचे. त्यानंतर आता काय करायचे, पुढे बावीस सेकंदावरती यायचे डायरेक्ट, ठीक आहे. तर या ठिकाणी यायचे स्प्लिट करायचे, ठीक आहे. अशा अशा पद्धतीने तुम्ही एवढं तुम्ही तुमचे फोटो कट करून घ्यायचे. जे जे मी तुम्हाला सेकंड सांगितले त्या सेकंदाप्रमाणे तुम्ही तुमचा हा फोटो कट करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर अजून आपल्याला फोटो कट करायचे, स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता काय करायचं, अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. आता बावीस सेकंदावरती आपण इथे एक फोटो कट केला आहे, म्हणजे इथं स्प्लिट केलेलं आहे, ठीक आहे. आता इथून पुढे आता जे काही आता हे खाली बीट हे बघू शकता, तर हे सर्व बीटप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे. आता सिम्पल काय करायचं, आता बघू शकता इथे बीट आहे, तर या बीटवरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, पुन्हा अजून पुढच्या बीटवरती यायचे, अशा प्रकारे स्प्लिट करायचे, पुन्हा पुढच्या बीटवरती यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा पुढच्या बीटवरती यायचे आणि स्प्लिट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो जे जे बीट असतील बावीस सेकंदाच्या पुढे तर हे सर्व बीटप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो अशा प्रकारे स्प्लिट करायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो पण स्प्लिट करून घेतो, ठीक आहे. आणि जे काही मी तुम्हाला सुरुवातीचे स्प्लिट करून दाखवले फोटो तर ते मी सेकंदाप्रमाणे सांगितले, कारण की ते थोडं अवघड होते. आणि जे काही पुढचे फोटो आहे मित्रांनो, म्हणजे पुढचे बावीस सेकंदाच्या पुढचे जे काही बीट आहे बघू शकता अशा प्रकारे, तर हे सर्व बीटप्रमाणे फक्त तुम्हाला तुमचा फोटो अशा प्रकारे स्प्लिट करायचे, एकदम सोपं आहे, ठीक आहे. आणि जो काही शेवटचे बीट आहे बघू शकता हवाला, तर आज जसं आहे तसं राहू द्या, ठीक आहे. याला काय कट वगैरे तुम्ही करू नका, ठीक आहे.
आता बघू शकता आप-, आता आपले सर्व बीटप्रमाणे सर्व फोटो स्प्लिट झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला आता व्हिडिओ इफेक्ट लावायचे, नंतर आपण ॲनिमेशन वगैरे सर्व लावू. ठीक आहे, आता व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट आपल्याला लावायचे आहेत. त्यासाठी काय करायचं, आता या ॲरोवरती क्लिक करायचे आणि इथं इफेक्ट्समध्ये यायचे. ठीक आहे, आता मित्रांनो आधी आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि जे काही इथं ऑप्शन आहे बघू शकता, तर यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे तुम्ही नेचर नावाचं जे काही ऑप्शन आहे तर त्या तर हे अशा प्रकारे नेचर नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं जे काही मिस्ट नावाचं बघू शकता तीन नंबरवरती हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे. सिम्पल इथून अशा प्रकारे घ्यायचे, टिक करायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर याला अशा प्रकारे पहिला फोटोपर्यंतच इथं राहू द्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्या दुसऱ्या फोटोवरती यायचे पुढच्या. ठीक आहे, आता मित्रांनो आता तुम्ही अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर आता पुन्हा अजून इथं पुढे यायचे. आता इथं तुम्ही लव नावाचं ऑप्शनमध्ये यायचे. ठीक आहे, आणि इथून तुम्ही मिनी मिनी रॅम्बो नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे अशा प्रकारे घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हिला अशा प्रकारे दुसरा जो काही तिसरा फोटो आहे बघू शकता तर याच्या एंडिंगपर्यंत घेऊन घ्यायचे, म्हणजे इथं सात सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पुन्हा अजून इथं यायचे, जो काही आपला दुसरा फोटो चालू होतो दोन सेकंदापासून तर पुन्हा अजून इथं यायचे. ठीक आहे, नंतर अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर अजून आता स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे आणि मिरर थ्री लेयर्स नावाचा जो काही हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे अशा प्रकारे घ्यायचे आणि याची जी काही लेअर असेल तर याला याला पण या इफेक्टप्रमाणे इथंपर्यंत ओढून घ्या ओढून घ्या. ठीक आहे, सात सेकंदापर्यंत. ठीक आहे, आणि ॲडजस्टमध्ये येऊन इथे जी काही फिल्टरची रेस आहे तर याला पूर्णपणे कमी करून टाका आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुमच्या फोटोला बराबर इथं ॲडजस्ट करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता आपले इफेक्टला इथं लागून गेलेले. त्यानंतर जो काही आपला पुढचा फोटो आहे तर इथे यायचे चौथा फोटोवरती. ठीक आहे, आता चौथा फोटोवरती आल्यानंतर आता थोडंसं पुढे यायचे तर बघू शकते तर इथं हा बीट आहे बघू शकते पिवळ्या कलरमध्ये जवळपास आठ सेकंदावरती, तर तुम्ही इथं यायचे. ठीक आहे, आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि जे काही इथं ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही नाईट क्लब नावाचं जे काही ऑप्शन असेल तर तिथे यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे इथे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्प्लिट फिल्कर्स नावाचं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर तुम्ही सिम्पल हा एक व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आणि जी काही याची लेअर असेल तर याला अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता काय करायचे मित्रांनो, अजून हा जो काही आता व्हिडिओ इफेक्ट आपण घेतला आहे स्प्लिट फिल्करचा तर सिम्पल याच्यावरतीच क्लिक करायचे आणि कॉपी नावावरती क्लिक करायचे आणि एक इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करून घ्या. ठीक आहे, आणि एका लेअरला अशा प्रकारे या पुढच्या बीट बीटपर्यंत इथंपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या. ठीक आहे, हा जो काही बीट आहे तर इथंपर्यंत ओढून घ्या. ठीक आहे, आणि जी काही याची लेअर असेल तर याला अशा प्रकारे कमी करून टाका. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हा एक व्हिडिओ इफेक्ट इथं बरोबर लावायचे. ठीक आहे, बघून घ्या मी कशा प्रकारे लावले, सेम अशा प्रकारे तुम्हाला लावावे लागतील. ठीक आहे, त्यानंतर जो काही आपला पुढचा फोटो आहे तर इथे यायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर अजून काय करायचे, अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर रेट्रो नावाचं जे काही ऑप्शन आहे तर याच्यावरती यायचे आणि खाली यायचे, ठीक आहे. आणि खाली तुम्हाला रोलिंग फिल्म नावाचं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर सिम्पल इथून घ्यायचे आणि टिक करायचे. आणि याचे जे काही लेअर असेल तर हिला या पुढच्या फोटोच्या एंडिंगपर्यंत घ्यायचे, म्हणजेच पंधरा सेकंदापर्यंत तुम्ही अशा प्रकारे घ्यायचे, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही फिल्टरचे रेष आहे तर हिला पूर्णपणे तुम्ही कमी करून टाकायची आहे, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आता एवढं केल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून आपला जो काही पुढचा फोटो आहे बघू शकता, तर या पुढच्या फोटोवरती यायचे. आता इथं आल्यानंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता तुम्ही काय करायचे, आता जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही इथं यायचे, लेन्स नावाचं ऑप्शनवरती यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. तर लेन्स नावाच्या ऑप्शनवरती आल्यानंतर आता काय करायचे, खाली यायचे आणि तर तुम्हाला एक झूम लेन्स नावाचं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे. आधी याचे जे काही लेअर असेल तर हिला फोटोच्या शेवटीपर्यंत अशा प्रकारे इथंपर्यंत ओढून घ्या बावीस सेकंदापर्यंत, ठीक आहे. त्यानंतर आता इथं बघू शकता इथं आता एवढा फोटो इथं झूम होतोय, तर या ठिकाणी यायचे, आता ॲडजस्ट ॲडजस्टमध्ये यायचे, ठीक आहे. आणि जी काही वरची स्पीडची रेष आहे बघू शकता तर हिला अशा प्रकारे इथून तुम्ही सातपर्यंत तुम्ही करून घ्या, ठीक आहे. आणि जी काही रेंज नावाची रेष आहे तर याला तुम्ही अशा प्रकारे अकरापर्यंत तुम्ही अशा प्रकारे करून घ्या, ठीक आहे. आणि टिक करा, ठीक आहे. अशा प्रकारे एवढं एवढं तुम्ही करून घ्या. त्यानंतर आता एवढं केल्यानंतर काय करायचं, अजून आता जो काही आपला फोटो आहे तर इथं सुरुवातीला यायचे पंधरा सेकंदावरती, ठीक आहे. आणि पुन्हा इथून अशा प्रकारे आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायची. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईट्समध्ये यायची तर ठीक आहे. आता इथं आल्या आल्यानंतर खाली यायचे आणि इथं तुम्ही फायरफ्लाय नावाचा जो काही आहे बघू शकता एक बॉडी इफेक्ट आहे तर इथून शोधायचे आणि जी काही याची लेअर असेल तर याला शेवटीपर्यंत ओढून घे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून मी तुम्हाला जिथं सांगतो त्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, इथे यायचे तर या बीटवरती यायचे, ठीक आहे. इथं आल्यानंतर इथं बघू शकते, इथं मी आता या बीटवरती थांबलो सोळा सेकंदावरती, तर इथं तुम्ही यायचे, ठीक आहे. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि पुन्हा आता अजून ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे, ठीक आहे. आणि खाली यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला एक एक नंबरवरतीच बघू शकता क्लब हार्ट नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट आहे, अशा प्रकारे तुम्ही हा घ्यायचे आणि जी काही याची लेअर असेल तर हिला अशा प्रकारे शेवटीपर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून काय करायचं, आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय तिथे यायचे. आता अशा प्रकारे इथं जवळपास या या बीटवरती यायचे सर सतरा सेकंदाच्या, ठीक आहे. तर या किंवा या पुढच्या बीटवरती आले ना आले तरी चालतील, ठीक आहे. तर तुम्ही या बीटवरती यायचे सतरा सेकंदाच्या बीटवरती यायचे बघू शकता या ठिकाणी. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे आणि पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा आता काय करायचे, जे की वरती इथं ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही जे की मूड नावाचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे.
आणि इथं तुम्हाला एक लाईक नावाचं बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून तुम्ही घ्यायचे आणि जी काही याची लेअर असेल तर याला, याला अशा प्रकारे तुम्ही शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. या फोटोच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आहे. आता अशा प्रकारे इथे यायचे वीस सेकंदावर जो काही बीट आहे बघू शकता तर इथे यायचे आणि इथून पुन्हा अजून आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे, ठीक आहे. आणि जे काही वरती ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून नाईट क्लबमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्प्लिट फिल्कर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे आणि याची लेअरला पण तुम्ही कमी करून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे, फोटोप्रमाणे. त्यानंतर आता अशा प्रकारे फोटोप्रमाणे लेअरला कमी केल्यानंतर इथं आता आपले व्हिडिओ इफेक्ट बरोबर इथं लागून गेलेले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही सर्व व्हिडिओ इफेक्ट इथं लावून घ्यायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, अजून अशा प्रकारे पुढे यायचे, आता इथे यायचे. आता जो काही आपला बावीस सेकंदावरती फोटो सु-, सुरू होतो बघू शकता तर इथे यायचे आणि इथं अजून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे, ठीक आहे. आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रो-, स्क्रॉल करून तुम्ही नेचर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला एक पेटल्स नावाचा बघू शकता हा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर असेल तर याला तुम्ही शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे आहे, ठीक आहे. त्यानंतर एवढे केल्यानंतर जो काय आता आपला इथं, अ, पुढचा फोटो असेल बघू शकता, या फोटोचा पुढचा फोटो हा वाला बघू शकता, पुढचा फोटो आहे तेवीस सेकंदापासून तर पुढे, तर या फोटोवरती यायचे आणि इथं आल्यानंतर पुन्हा अजून काय करायचे तुम्ही आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर तुम्ही पुन्हा अजून ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक मशिनिकल नावाचं बघू शकता एक तीन नंबरवरती आहे एक बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि याच्या लेअरला तुम्ही कमी करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर जो काही पुढचा फोटो आहे पुन्हा अजून इथं यायचे आणि इथं पण तुम्ही काय करायचे बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर पुन्हा अजून काय करायचे ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि इथं पण तुम्हाला एक फायरफ्लाय नावाचा जो काही, अ, बॉडी इफेक्ट आहे तर तुम्ही तो घ्यायचा बघू शकता हा वाला, ठीक आहे. आणि टिक करायचे पुन्हा याच्या लेअरला तुम्ही अशा प्रकारे तर बघू शकता अशा प्रकारे या फोटोप्रमाणे कमी करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा अजून काय करायचं अशा प्रकारे यायचे, हा एक फोटो सोडून द्यायचे. आता या हा फोटो सोडून द्यायचा पुढचा जो काही फोटो आहे तर इथे यायचे आणि पुन्हा अजून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि तुम्ही खाली यायचे ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे, खाली यायचे आणि इथून बटरफ्लाय विंग्स नावाचं बघू शकता एक बॉडी इफेक्ट आहे, अशा प्रकारे तुम्ही घ्यायचे. आणि हा जो काही बॉडी इफेक्ट आहे तर हे तीन फोटोंना राहू द्यायचे, हा एक फोटो, दोन नंबरचा फोटो आणि तीन नंबरचा फोटो, या तीन नंबरचा फोटोपर्यंत राहू द्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता एक फोटो सोडून द्यायचे आणि या हा फोटो सोडून याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर तुम्ही ह्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा अजून तुम्ही बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला एक बॉडी इफेक्ट दिसेल तर तुम्ही तो घ्यायचे, बघू शकता हा वाला हार्ट फ्लाईम नावाचा बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. याची लेअरला तुम्ही या फोटोप्रमाणे क-, अ, कमी करून घ्यायची आणि पुन्हा अजून इथं कॉपी नावावरती क्लिक करून एक लेअर कॉपी करायची इफेक्टची आणि एका लेअरवरती क्लिक करून याला जो काही पुढचा फोटो आहे बघू शकता हा एक फोटो सोडून याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर इथंपर्यंत अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायचे आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आता जो काही अजून याच्या पुढचा एक फोटो आहे तर याला सोडून द्यायचे आणि त्याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा अजून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक गॅस वेव्ह नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल हा वाला गॅस वेव्ह नावाचा, तर इथून घ्यायचे आणि जी के याची लेअर असेल तर याला पण तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्यायचे. त्यानंतर अजून हा एक फोटो सोडून द्यायचे आणि याच्या पुढच्या फोटोवरती तुम्ही यायचे, ठीक आहे. आणि इथं आल्यानंतर काय करायचं, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि जी के वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही, तुम्ही स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला ड्युअल स्क्रीन नावाचं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर इथून तुम्ही घेऊन घ्यायचे आणि बराबर तुम्ही फोटोच्या एंडिंगपर्यंत इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व बॉडी इफेक्ट आणि सर्व व्हिडिओ इफेक्ट तुम्ही अशा प्रकारे लावायचे, ठीक आहे. थोडंसं अवघड जाईल पण तुम्ही नीट लक्ष देऊन तुम्ही सर्व हे बॉडी इफेक्ट आणि व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता आपल्याला पटापट ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना, ठीक आहे. ॲनिमेशन लावण्यासाठी जो काही पहिला फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथं इनमध्ये राहायचे आणि इथून तुम्ही फेड इन नावाचा जो काही ॲनिमेशन घ्यायचे आणि जी काही रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि वरती स्क्रॉल करून जो काही वरचा दोन नंबरचा फोटो आहे तर इथे यायचे आणि इथं तुम्ही कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्या आल्यानंतर पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक ट्रेन फोर नावाचं बघू शकता एक कॉम्बोमध्ये एक ॲनिमेशन दिसेल तर इथून तुम्ही अप्लाय करायचे या फोटोला. त्यानंतर त्याच्या पुढचा जो काही तीन नंबरचा फोटो आहे तर इथं स्क्रॉल करून यायचे वरतीच आणि तीन नंबरचा फोटोला तुम्ही ट्रेन टू नावाचा अशा प्रकारे आहे ॲनिमेशन इथं लावायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही आता आपला चौथा फोटो असेल पुढचा बघू शकता हा वाला, तर या पुढच्या चौथा फोटोवरती यायचे. त्यानंतर आता इथंच तुम्हाला एक पुढे एक ॲनिमेशन दिसेल डिस्टॉर्ट राईट नावाचं बघू शकता हा वाला, तर तुम्ही या फोटोला अप्लाय करायचे. आता या चौथ्या फोटोला डिस्टॉर्ट राईट ॲनिमेशन हा लावल्यानंतर काय करायचं, पुढचा जो काही पाच नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, पुन्हा इथून झूम वन नावाचा जो काही ॲनिमेशन आहे इथून लावायचे. नंतर जो काही याच्या पुढचा फोटो आहे तर इथे यायचे पुन्हा आणि पुन्हा अजून वर पुढे स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक झूम टू नावाचा बघू शकता ॲनिमेशन दिसेल तर इथून तुम्ही याला लावून घ्या, ठीक आहे, सहावा फोटोला, ठीक आहे. त्यानंतर जो काही आता पुढचा एक, एक हा एक फोटो आहे बघू शकता मोठी लेअरवाला, तर याला तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. तर या फोटोला तुम्ही सोडून द्या आणि याचा पुढचा जो काही फोटो असेल इथे यायचे आता आठ नंबरचा फोटोवरती, ठीक आहे, तेवीस सेकंदावरती जवळपास, ठीक आहे, इथे यायचे आणि पुन्हा अजून कॉम्बोमध्ये राहायचे तुम्ही आणि इथून तुम्ही काय करायचे उबली नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तुम्ही तो लावायचे, ठीक आहे. तर हा वाला बघू शकता जिथं मी क्लिक केलेलं आहे तर तुम्ही हा ॲनिमेशन इथं लावायचे या फोटोला, ठीक आहे. त्यानंतर याच्या पुढचा जो काही फोटो आहे पुन्हा याच्यावरती स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून तुम्ही वेव्ह अँड स्लाइड नावाचा जो काही ॲनिमेशन असेल तर तुम्ही तो लावून घ्या, हा वाला बघू शकता अशा प्रकारे. पुन्हा याच्या पुढचा जो काही फोटो आहे पुन्हा याच्यावरती यायचे आणि पुन्हा अजून तुम्ही याला काय करायचं उबली नावाचा बघू शकता ॲनिमेशन आहे तर याला इथून लावून घ्या. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा इथून उबले नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा याला पेंडुलम टू ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा अजून याला तुम्ही उबले नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा इथून पेंडुलम वन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि पुन्हा इथून उबले नावाचं ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती येऊन इथून पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा अजून इथून उबले नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती येऊन इथून पेंडुलम ऑन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती येऊन याला उबले लावायचे ॲनिमेशन आणि पुढच्या फोटोवरती येऊन पेंडुलम टू ॲनिमेशन इथून लावायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोवरती येऊन इथून झूम ऑन नावाचे ॲनिमेशन इथं लावून घ्यायचे. ठीक आहे, आता सर्व ॲनिमेशन वगैरे बराबर इथं लावल्यानंतर काय करायचं, पूर्णपणे अजून सुरुवातीला यायचे आणि इथं जो काही आपला दोन नंबरच्या फोटोवरती मिरर थ्री लेयर्स नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट लावले, सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे, ऑब्जेक्टमध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओजवरती क्लिक करायचे आणि टिक करायचे. अशा प्रकारे फक्त या एका जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे मिरर थ्री लेयर्स नावाचा दोन नंबरचा फोटोवरती, तर यालाच फक्त तुम्ही ऑब्जेक्ट्समध्ये येऊन ऑल व्हिडिओज अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले. जर तुम्हाला काही समजलं नसेल नक्की तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघू शकता. तर मी तुम्हाला एकदम समजून सांगितले या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला सर्व काही समजूनच गेलं असेल. जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्यायचे. ठीक आहे, आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जी काही रेस आहे शेवटची तर याला तुम्ही अशा प्रकारे फुल वाढून घ्या. ठीक आहे, अशा प्रकारे कमी असेल तर याला फुल वाढून घ्या आणि वरती ॲरो दिलेले याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ आज होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.